नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना छोले टिक्की बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ना छोले चणे आहेत ना रात्री भिजत घातलेले. आता आपण हे कुकरला लावणार आहोत. ते पाणी रात्रीचं आहे ना, हे छान दोन पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत आणि मगच लावायचे आहेत. आणि मी इथे बटाटे ना उकडून घेतलेली आहे. तर आपण हे छोले आता कुकरला लावूया. इथे मी ना पाणी टाकलेलं आहे, याच्यात आहे ना दोन तमालपत्र टाकूया, एक दालचिनीचा तुकडा आहे आणि दोन लवंग आहेत, हे टाकते मी. आणि ना खायचा सोडा आहे तो टाकते, अगदी थोडासा टाकायचा आहे. आपले छोले आहेत ना छान मस्त आतपर्यंत अगदी शिजतात. आणि इथे ना आल्याचे ना मी असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत, ते थोडेसे टाकूया आपण. आणि हिरवी मिरची पण आहे, अगदी एकच घेतलेली आहे मी, त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आपण आहे ना ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. तोपर्यंत ना बटाट्याची सालं काढून घेऊया आपण. ना कुकरच्या तीन चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. इथे बटाटे पण आहे ना आपण त्याची सालं काढून घेतलेली आहेत. बटाटे आहेत ना हाताने नाही फोडायचे, किसणीने ना किसून घ्यायचे. सगळे बटाटे आपण आहे ना किसणीने किसून घेऊया. याच्यात थोडं मीठ टाकून घेऊया आपण. कॉर्नफ्लॉवर टाकायचं थोडं थोडं. कॉर्नफ्लॉवर आहे ना सगळं असं लागलं पाहिजे असं. तुम्ही बटाटे जेवढे घ्याल ना तेवढं तेवढं कॉर्नफ्लॉवर त्या बटाट्याला ना पूर्ण असं लागलं पाहिजे, पूर्ण कोट झालं पाहिजे. आता हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान आहे ना मिक्स झालंय. आता ह्याचे ना छोट्या छोट्या टिक्की बनवून घ्यायच्यात. अशी ना थोडी अशी जाडसर अशी टिक्की बनवून घ्यायची. पण सगळ्या टिक्क्या बनवून घेऊया. इथे ना आपण पॅन ठेवलेला आहे, हे ना एक एक करून टिक्की आहे ना ठेवून घ्यायची. तेल त्याच्यात तेल सोडलंय. आपण हे नंतर ठेवून घेऊया. कोथिंबीर घेतली, जेवढी कोथिंबीर घेतली ना तेवढाच पुदिना घेतलाय, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि आलं घेतलंय.
इथे ना चवीनुसार मीठ टाकायचं थोडं. ना आमचूर पावडर घेतली आहे मी, ती टाकते. तुम्ही चटणी जेवढी बनवणार आहात ना तेवढी टाकायची. आणि इथे ना काळं मीठ आहे, हे घेते मी, म्हणून मी आपलं साधं मीठ थोडं टाकलंय. ना दोन बर्फाचे खडे टाकले. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथे हिरवी चटणी ना आपली रेडी झालेली आहे. आपण त्याच्यात आहे ना थोडं जिरा पावडर टाकूया. मग अशी माझी राहिली होती म्हणून मी आत्ता टाकते. आणि इथे पण आपल्या टिक्कीकडे ना लक्ष द्यायचं आहे. मी एक पलटी मारून घेतलेली आहे, आपण पुन्हा एकदा पलटी मारूया. छान मस्त अशी ना गोल्डन कलरची झालेली आहे. माझ्याकडे ना हे पावभाजीचं स्मॅशर आहे. तुम्ही ना साधी आपली वाटी वगैरे घेतली ना तरी चालेल. इथे काय करायचंय तर ना हे असं एकदा प्रेस करून घ्यायचंय. जर स्मॅशर वगैरे नसेल ना तर साधी आपली वाटी वगैरे घेतली ना तरी चालेल, नो इश्यू. पुन्हा आहे ना आपण ही छान फ्राय करून घेणार आहोत. सगळं तेल सोडून घेऊया. हे आपण जिरा पावडर टाकली ना, हे पण छान मिक्स करून घ्यायचंय. मीठ वगैरे कमी असेल ना तर टाकून घ्या, थोडी चव घेऊन. आता आपण आहे ना छोले फोडणी देऊया. तमालपत्र दालचिनीचा तुकडा वगैरे टाकलेला आहे ना आपण, तर तो काढून टाकायचा आहे. ह्याच्यात आहे ना एक थोडंसं तूप टाकलंय मी, तेल टाकायचंय. इथे ना मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घेतलाय एक एवढा एवढा. हे ना मी कुटून घेतलेला आहे, थोडं मीठ टाकून. जिरं टाकून घेऊया आणि हे वाटलेलं वाटण आहे ना हे टाकूया. हे छान आहे ना गरम करून घ्यायचं. लसूण छान आहे ना असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं, त्यामुळे तो झालेला आहे. थोडं हिंग टाकलंय, थोडी हळद टाकली आहे. इथे एक चमचा धनापूड, एक चमचा जिरापूड घेतली. तुमची भाजी तो किती घेतली आहे तुम्ही त्यानुसार घ्या. इथे ना थोडा गरम मसाला घेतलाय, काश्मीरी लाल आहे आणि एक काळं मीठ आहे, हे पण टाकून घेऊया आपण. मध्ये मध्ये ना इथे पण लक्ष द्यायचं, हे पण पलटी मारून घेऊया आपण. ना आमचूर पावडर घेतली आहे थोडी, मग अशी आपण चटणीला थोडी टाकलेली.
पण टाकून घेऊया. छोले बघा मस्त गीर झालेले आहेत. इथे ना चवीनुसार मीठ टाकूया. मी मिरची कुटताना पण आहे ना थोडं मीठ टाकलेलं, त्यानुसारच टाकायचं आहे. एक छोटं लिंबाची फोड घेतली, लिंबू रस टाकून घेऊया. तर इथे ना कोथिंबीर वरून टाकून घेऊया. पातळ जर आमटी वाटत असेल तर इथे तुम्ही ना फक्त अशा चमच्याने जरी आपण चणे स्मॅश केले ना तरी होऊ शकतं. इथे ना मी गॅस बंद करते कारण हे एवढं हवंच आहे पातळ. आपण हे टिक्की पण बघूया. बघू शकता एक साईडनी खूप छान झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडनी पण ती छान गोल्डन करून घेऊया. गार्निशिंगसाठी वरून आहे ना मी थोडा कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय. इथे आपली ना आलूची टिक्की झालेली आहे. दुसऱ्या बाजूनी पण ती छान गोल्डन झालेली आहे, बघू शकता. हे बघा, मी ना काढून घेते. दोन राहिलेले आहेत ना त्या मी आता ठेवून घेते. हे होतंय तोपर्यंत मी तुम्हाला ना इथे आलू चाट बनवून दाखवते, आलू छोले चाट. इथे बघा आपलं ना टिक्की झालेली आहे, भाजी झालेली आहे. तर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे गरम आहे पण आहे ना हे ना असं खूप छान क्रिस्पी झालेलं आहे. आपण त्यात कॉर्नफ्लॉवर टाकलंय ना, हे बघा छान झालंय क्रिस्पी. थोडं ना हे फोडून घ्यायचं. छोलेची भाजी टाकून घ्यायची आहे. रेसिपी आहे ना नक्की करून बघा, खूप छान होते. मुलं पण आहे ना खूप आवडीने खातात. तुम्हाला अजून जर ह्याच्यात काय टाकायचं असेल ना, गाजर बीटरूट काही, तर तुम्ही टाकू शकता. पण ही ग्रीनवाली चटणी केलेली आहे ना ही पण टाकून घेते. आणि हे वरून दही टाकते मी. ऑप्शनल आहे, तुम्ही जर खात नसाल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. लहान मुलांना चीज वगैरे आवडतं, ते जरी टाकलं ना तरी छान लागतं, किंवा मेयोनीज वगैरे. अशा प्रकारे ना आपली डिश रेडी आहे. तर नाश्त्यासाठी छान आहे, लहान मुलांना खूप आवडीने खातात, मोठी माणसंही खातात. त्यामुळे नक्की रेसिपी करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.